लोकसभा निवडणुकीतल्या जिव्हारी लागलेल्या पराभवानंतर हेवेदावे आणि आरोप प्रत्यारोपांनी महायुतीत फार काही आलबेल सुरू आहे असं नाही. पण भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या तीनही पक्षांचे प्रमुख नेते मंडळी जरी विधानसभा निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाणार असल्याचा दावा करत असले तरी स्थानिक कार्यकर्ता, पदाधिकारी, विद्यमान आणि माजी आमदारांमध्ये मात्र कमालीची अस्वस्थता असून काही झालं तरी आता मागे हटायचं नाही असा ताठ बाणा घेऊन वैयक्तिक पातळीवर इच्छुक मंडळी विधानसभेच्या तयारीला देखील लागलेत. सांगोल्यातही मोठा ट्विस्ट समोर आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांची धडधड वाढवली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकर्ता संवाद बैठक नुकतीच पार पडली. या बैठकीत माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याविषयी मोठे संकेत दिलेत. ते सध्या महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात आहेत. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष तानाजी पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजी बनकर, चारुशिला काटकर, मधुमती साळुंखे, पंढरपूर तालुक्यातील समाधान काळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सांगोल्यात सध्या शिवसेना शिंदे गटाचा आमदार आहे. शहाजी बापू पाटलांनी दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक लढवली आणि जिंकली देखील. त्यामुळे अजित पवार गटाच्या साळुंखे यांनी प्रत्यक्ष विधानसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली नसली तरी त्यांनी ते शर्यतीत असणार असल्याचे अप्रत्यक्ष संकेत दिलेत. जे कार्यकर्त्यांच्या मनात तेच माझ्याही मनात असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना कामाला लागा असे आदेश दिलेत. या बैठकीत कार्यकर्त्यांनी यंदा विधानसभेची निवडणूक आपणच लढवायची असा आग्रह धरला. आता आबा आपण कुणाला पाठिंबा द्यायचा नाही, ज्यांना द्यायचा आहे त्यांनी आपल्याला पाठिंबा द्यावा. यावेळी आर या पारची लढाई आहे असं कार्यकर्त्यांनी निक्षून सांगितलं. कार्यकर्त्यांच्या आग्रही मागणीवर दीपक साळुंखे म्हणाले, गेले पस्तीस वर्ष मी जो आदेश देईल तो कोणताही प्रतिप्रश्न न करता प्रामाणिकपणे पाळणारे कार्यकर्ते हेच माझे राजकीय भांडवल आहे. या पुढील काळात कार्यकर्त्यांना मी कोणताही आदेश देणार नाही, तर कार्यकर्ते जी भूमिका ठरवतील तो निर्णय घेणार आहे असे स्पष्ट करत एक प्रकारे विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे संकेतच दिलेत. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार शहाजी बापू पाटलांचं आता टेन्शन वाढलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.